आज आपण आलो आहोत अंभोऱ्याला. अंभोरा हे नागपूर जिल्ह्यातील कुही तालुक्यात येते. नागपूरपासून केवळ पंच्याहत्तर किलोमीटर, कुहीपासून बत्तीस किलोमीटर, भंडाऱ्यापासून वीस किलोमीटर तर चंद्रपूरपासून एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटर अंतरावर अंभोरा हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. पाच नद्यांच्या संगमावर वसलेले हे निसर्गरम्य ठिकाण नागपूरसह विदर्भात प्रसिद्ध आहे. कुही तालुक्यातील अंभोरा या ठिकाणी वैनगंगा, कन्हान, आम, मुरझा आणि कोलारी या पाच नद्यांचा संगम आहे. वैनगंगा नदी ही महाराष्ट्रातल्या विदर्भातील एक महत्त्वाची दक्षिण वाहिनी नदी आहे. या नदीचा उगम मध्य प्रदेशातील मैकल पर्वतरांगात शिवनी जिल्ह्यात दरकेसा टेकड्यात झाला आहे. तिथून ती बालाघाट जिल्ह्यातल्या सुमारे अठ्ठावन्न किलोमीटरचा प्रवास करून विदर्भातल्या भंडारा जिल्ह्यात प्रवेश करते. विदर्भात ती भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली इतक्या जिल्ह्यामधून वाहते. कन्हान ही वैनगंगाची सर्वात लांब उपनदी आहे, जी दोनशे पंच्याहत्तर किलोमीटर लांबीची आहे. कन्हान ही नदी मध्य प्रदेशातील छिंदवाडा जिल्ह्याच्या वायव्य भागात सातपुडा पर्वतरांगाच्या दक्षिणेकडील भागात उगम पावते. महाराष्ट्रातील ही नदी नागपूर व भंडारा जिल्ह्यातून वाहते. आम नदीचे उगमस्थान हे विदर्भामधूनच झाले आहे. तसेच मुरझा आणि कोलारी या नद्या या जिल्ह्यातून वाहतात. त्यामुळे या ठिकाणाला भौगोलिक समृद्धीसह आध्यात्मिक दृष्टीने देखील महत्त्व प्राप्त झाले आहे. नागपूर आणि भंडारा या दोन्ही जिल्ह्याची सीमारेषा वैनगंगा नदीमुळे निर्माण झाली आहे. आंब अंब म्हणजे पाणी आणि पाण्याने भरलेले जलप्रदेश म्हणजे अंभोरा होय. अंभोरा मुख्यतः त्यांच्या जलसमृद्धीसाठीच प्रसिद्ध आहे. आता आपण प्रवेश करत आहोत श्री क्षेत्र अंभोरा देवस्थानाच्या मुख्य प्रवेशद्वारातून. येथील टेकडीवर प्रभू शिवांचे मंदिर आहे. चैतन्येश्वराच्या चैतन्यमय वातावरणात इथे दर्शन घेऊन दूरवरचा नयनरम्य परिसर न्याहाळता अनुभवता येतो. निसर्गाचे अमिट रूप काय असतं यांची प्रचिती अंभोरा येथे अनुभवता येते. श्री क्षेत्र अंभोरा येथे श्री हरिनाथ मंदिर असून येथेच श्री हरिनाथ आणि रघुनाथ या गुरुशिष्यांची एकत्रित समाधी आहे. येथे प्रतिवर्षी गंगा दसरा, शिवरात्र महोत्सव यात्रा, श्री हरिनाथ समाधी सोहळा मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. श्री माधव श्री हरिअने असे लिहितात, मूळ विवेक सिंधू हा ग्रंथ राजयोगी मुकुंदराजांनी शके अकराशे दहामध्ये विजयादशमीच्या मुहूर्तावर दुपारी वैनगंगेच्या तीरावर अंब अंबानगरीत अंभोऱ्यात श्री गुरुसमोर लिहून समाप्त केला. आता आपण चालता चालता हरिभक्त परायण वैद्य महाराज यांच्या मुखातून अंभोऱ्याचे एक गीत ऐकू.
महादेवा श्री गणेशाय नमः. आंबोऱ्याचे गुण गातो, चुक भूल करजो समा.
हो ओम नमो महादेवा श्री गणेशाय नमः. आंबोऱ्याचे गुण गातो चुक भूल करजो समा. मराठीचे आद्य कवी मुकुंद राजस्वामी हरिहरनाथाने पावन केली अंबानगरी. पंचनदीचा संगम निसर्गाची रम्य शोभा, आंबोऱ्याचे गुण गातो चुक भूल करजो समा. साक्षात चैतन्येश्वर पहाडीवर कोल्यासुर, विठ्ठल रखुमाई राम मंदिरात गजर. आनंदाने बोल बोला चैतन्येश्वर नमा. आंबोऱ्याचे गुण गातो चुक भूल करजो समा. काळेश्वराची झिरी पंचमुखी महाबली, कोलासुराच्या पायथ्याशी बुद्धाची धम्मनगरी. हो हर हर शिव बोला <clears throat> जटेतून वाहे गंगा, आंबोऱ्याचे गुण गातो चुक भूल करजो समा. हर बोला हर हर महादेव.
आता आपण जाणून घेऊ विवेक सिंधू ग्रंथातून इथली काही माहिती. श्री आदिनाथ हे आदिगुरु, त्यानंतर श्री हरिनाथ यांना अनुग्रह लाभला. श्री हरिनाथाने श्री रघुनाथ यांना दीक्षा दिली. हे रघुनाथ वास्तविक गुणसमुद्रच होत. मुळातच ते सिद्ध महापुरुष आहेत. त्यांचे चरित्र हे चमत्कारांनी भरलेले आहे. ते पवित्र करणारे असून त्याच्या केवळ श्रवण मात्रे महापापाच्या मुळासहित उच्चाटन होते. जीवाच्या अंतःकरणाला कलियुगात मालिन्य दशा आली, त्यामुळे स्वस्वरूपाविषयक ज्ञानाचा लोप घडला. अशा वेळी कृपावंत श्री वैकुंठनाथ भगवान श्री विष्णू स्वतः जीवाला मुक्त करण्यासाठी पृथ्वीवर अवतरित झाले. वैनगंगा नदीच्या तीरावर वसलेल्या मनोहारी अशा अंबानगरीत जगदीश्वर श्री विष्णू श्री हरिनाथ नावाने अवतरित झाले. परमपुरुष मध्याधीन शाखेत अवतार घेऊन जन्मले. चाफ्याच्या फुलाप्रमाणे गोरी अंगकांती जी मनहरण करणारी होती अशा रूपाने श्रीहरीने अवतार प्रगट केला. त्यांनी भृगु ऋषींना छातीवर लात मारल्याची खूण कलिकाळी दिसू नये म्हणून लपवली. ती श्री हरिनाथांनी आपल्या उजव्या जांघेत दिसेल अशी ठेवली होती. ज्याप्रमाणे दैवहीन माणूस जपलेला ठेवा पाहू शकत नाही, तसे हरिनाथ मनुष्यवेषात वागत असत. कोणी त्यांना ओळखू शकत नव्हते. ज्यांच्या नामाचे संकीर्तन करता क्षणी प्रपंचाचे बंधन समूळ तुटते.
परंतु इतर सामान्य मुलाप्रमाणे त्यांच्या पित्याने मोजीबंधन संस्कार केला. मोजी बंध बंधनानंतर श्री हरिनाथांना वेद आणि शास्त्रांचा अभ्यास करावयास मुळीच सायास करावे लागले नाहीत. ते चारी वाचेचे ईश्वरच झाले. श्रीहरी या नावाने विख्यात होऊन श्री अनंताने अवतार घेतला. हा अद्भुत महिमा भविष्योत्तर पुराणामध्ये सांगितलेला आहे. ज्यांची अगाध चरित्रकथा वेद पुराणांनी वाखाणलेली आहे, अशी थोरवी माझ्या मंद वाचेने वर्णन अशक्य आहे. श्रीकृष्ण विष्णूचा अवतार आहे. त्याने उपमन्यू यांना गुरु केले. पुढे श्रीकृष्णांनी वाराणसीला जाऊन श्री विश्वनाथाला प्रसन्न करून घेतले. मग श्रीकृष्णांनी बारा वर्षाचे पाशुपत व्रत आचरण केले. त्याच्या बळाने त्यांनी भगवती पार्वतीसहित श्री शंकराला प्रसन्न करून घेतले. एवढेच नाही तर सर्वश्रेष्ठ मुनी म्हणून गणले गेलेले व साक्षात महाविष्णूंचा अवतार असलेले श्री दत्तात्रेय यांनी स्वतः गोदावरी नदीकाठी भगवान श्री शंकराला प्रसन्न करून घेतले. त्याच रीतीने श्री हरिनाथांनी अतिशय कठीण अनुष्ठानास आरंभ केला. श्री हरीच्या या तपाच्या प्रखर तेजाने तीनही भुवन ते पोळत होते. नंतर आपल्या इच्छेने व योजनेनुसार अनुष्ठानाचा दहावा हिस्सा अवकाश उरलेला असताना परमेश्वर स्वरूप श्री हरिनाथाने महाकुंडी हवन टाकायला सुरू केले. त्या होमकुंडात मोठा धूर आकाशाला पुरून उरेल इतका विस्तारित झाला. जणू हा धूर श्री हरिनाथाच्या तपाची व होमाची बातमी श्री महादेवाला कळवण्यासाठीच निघाला होता. त्या धुरामुळे आकाश काळे बनले. तीळ आणि तूप यांच्या आहुत्याने दाही दिशांना सुगंध दरवळत होता. यज्ञात चार प्रमुख ऋत्विज असतात. नऊ होत्या होत्यांसहित होम करीत असता नऊ ग्रहात इंद्र शोभून दिसतो, तसे हरिनाथ दिसू लागले. होमाची सांगता झाली. देवताला पूर्ण आहुती म्हणून तुपाची धार यज्ञ होमात टाकताच त्या धारेबरोबर एक पूर्णज्योती साक्षात प्रगटली. यज्ञातून पूर्ण आहुतीची विशाल ज्वाला निघाली. ती जणू आकाशाला चुंबत होती. ती ज्वाला सोन्याच्या रंगासारखी दिसली. ती सोनेरी ज्योत म्हणजे आकाशाच्या छत्रीला सोन्याचा दंडाच जणू ब्रह्मदेवाने बनविला. कारण शंकर जटेत चंद्र असलेले प्रगट होणार. स्वागताला छत्रच होय. आकाशरूपी देवळात ज्वालेच्या रूपाने शिवलिंगाची स्थापना केली. त्यावेळी श्री हरिनाथांनी यज्ञकुंडात तुपाची धार टाकली व पुन्हा तपनविधी सुरू केला. त्या ज्वालेतून भक्तांचे ऋणी असलेले करुणासागर शंकर अभयाचे वचन बोलत प्रगट झाले. हा आदिनाथ आदिगुरु जो सत्व रज तम म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश या संपूर्ण एवढ्यांना दाटलेली शक्ती असा जो स्वयं प्रकाशमान श्री हरिनाथांनी पाहिला. मग जगदीश्वर श्री शंकराने प्रसन्नतेने श्रीहरीला घृट आलिंगन दिले. ते आलिंगनाने क्षणापुरते आनंद आनंदसागरात निमग्न झाले. सुखाला महासुख, स्वानुभवाला स्वानुभव विलगला. तसे हरिनाथ व आदिनाथ आनंदाने पाझरू लागले. जसे कडकडाट करीत वीज कोसळते तसेच तेथे यज्ञज्वालेतून श्री रुद्र प्रगटले. त्या प्रखर तेजाने ऋत्विज मूर्छा येऊन कोलमडून पडले. तेथे मंत्र म्हणणारा होता समूह, तो त्यांनी काही उमजलेच नाही. त्यावेळी हरिहर आपसात काय बोलत होते ते मी तुला कथन करतो, तू ऐक. सदाशिव श्री हरीला बोलले, तू वर माग, मी प्रसन्न आहे. त्यावेळी श्री हरीने विनवणी केली की हे देवा, तुम्ही कैवल्याचे दाते आहात. तुम्ही मला केवळ आपले प्रेम द्यावे. सदाशिव, तुमची थोडीशी कृपा झाली तरी जीवांचे अज्ञानाचे वेड नष्ट होते. कैवल्यपदाचे साम्राज्य आपसुकपणे धुंडाळत येते. ब्रह्माला ब्रह्मपदाचा लाभ, विष्णूला विष्णुपदाची प्राप्ती आणि रुद्र रुद्रपदी विराजमान केवळ तुझ्या कृपाप्रसादानेच घडते. तुझ्या सत्तेनेच सकळ जीवांना अस्तित्व लाभले आणि त्यांच्या ठाई आनंद व सुखरूपता असे केवळ तूच परमतत्व म्हणून वसलेला आहेस. त्यांच्या ठाई असलेली ज्ञानकळा म्हणजेच ती त्या जीवांना जाणीवेचा सोहळा अनुभूतीला देते. तेच असे परमचैतन्य असणारे हे नाथ तुम्हीच आहात. दोन पायांचा जीव तयार करून त्याच्या वस्तीकरिता नगरांची रचना केलीस. हे शंकरा, हे कार्य करून त्या अहंकाराच्या मोठेपणातच तुम्ही जीवदशेत रूप घेऊ घेऊन आलेत. जसा क्षीरसागर आपल्याच लाटांनी उंचबळतो त्याच रीतीने तुम्ही स्वतःच्या स्वरूपात कुठलाही विकार बदल न होऊ देता सकळांच्या मुळाशी हेतुरूपाने नटलेले आहेत. तत्वदृष्टीने पाहू जाता तुम्ही विकार नसलेले, आकार नसलेले असे परब्रह्म तर आहातच. तुम्ही साकार सुंदर मूर्तीच्या अधिष्ठानरूपात आश्रय करून सगुणही झालात. शुद्ध निर्मळ नाजूक अंगाची शांभवी शक्ती तुमच्या डाव्या अंगाला आहे. तुमच्याशी ऐक्यरूप्य तन्मयतेने आनंदाचे सुख भावभक्तीने अनुभवता अनुभवत आहे. हे देवा, तुम्ही चैतन्यरूप आहात. शक्ती तुमची चित्कला होय. तुम्ही स्वानुभवी स्वयंवेद तर ती तुमची संविती. शंकरा, तुम्ही परमानंदरूप आहात. आ अनादी संसारात नवरा बायको म्हणून तुम्ही वर्तत आहात. दोघेही आत्मानंदात ओतप्रोत आहात. मूळ स्वरूप अमूर्त तरी तुम्ही भक्तावर अनुग्रहाकरिता मूर्तिमंत सगुण आहात. संसार सागराच्या गर्तेत ते जीव बुडालेले आहेत, त्यांना आपल्या बुद्धीची ओळख संपली आहे. म्हणून कृपासागर ईश्वरा प्रपंचात बुडाल्यांना तरावे. ओम श्री शंकर भगवान की जय. आता आपण उपस्थित आहोत अंभोऱ्यातील ब्रह्मलीन श्री टिनपटे महाराज यांच्या आश्रमामध्ये. आता आपण जाणून घेऊ ब्रह्मलीन टिनपटे महाराज यांची काही माहिती हरिभक्तपरायण श्री वैद्य महाराज यांच्या मुखातून.
गुरुजीचा जर हा इतिहास आपण बघितला तर ते शिक्षण झाल्यानंतर ते एक शिक्षक बनले, हां, कॉलेज शिक्षक. मग त्याच्या जिथं पहिले कुठं गिरड रोडवरती आहे सु आपला बेसो, ते तर शिक्षक होते, सेवा करायची. आणि ज्या घरी राहत होते तिथं एक म्हातारीशी आई होती. आई असल्यानंतर तिचे मुलं बाळ कोणी काही करायची नाही आणि तिला अगोदर ते सती अनुसया देव वगैरे यायची, तर ते वेगळ्या याच्यात राहायचे. तर गुरुजींना ती आवड होती की बचपनामध्ये मग तिच्या घरी राहायचे. राहिल्यानंतर ते मग बिमार पडले. बिमार पडल्यानंतर मग यांनी सेवा केली गुरुजींनी बेसूरमध्ये. सेवा केल्यानंतर मग त्या आईनं गुरुजीला आशीर्वाद दिला, बापू म्हणे तू मास्तर झाला गोष्ट खरी म्हणे, पण मास्तर की तू करणार नाही म्हणे. मग गुरुजींना विचार वाटला का मी आता लागलो आणि नोकरी करणार नाही म्हणजे नेमकं कसं काय भानगड आहे बा. पण तिनं सांगितलं. मग तिच्याकडे कुत्री होती, मग कुत्रीने ते पिलू दिले. पिलू दिल्यानंतर यांना एक सवय होती, आता खेडागाव म्हटल्यानंतर कुठच्या वेळेवर भांडे एक ते तीन पट तीन पट घ्यायचे, दूध विकत आणायचा गावून आणि त्या सगळ्या कुत्रीच्या पिल्यांना पाजायचा. मग हे लोक ए ए टिंपट्या रे मास्तर आहे ना, काय करते रे, कुत्रीची सेवाची पिले गेली. मग त्याईने त्या आशीर्वाद असा दिला का तू एक मोठा महान तुझा जो स्वरूप आहे हा माऊली ज्ञानेश्वरासारखा तपस्वी माणूस आहे, तू नोकरी तुला पगार किती भेटन तरी तुला त्याच्यात आनंद वाटणार नाही, तुझी सेवा म्हणजे जनसेवा, याच्यामधून तुला लाभ होईल. मग पाहता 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 त्यांना छंद लागला. छंद लागल्यामुळे की आतून मागच्या जन्माची पुण्याई असली तशी माणसाला समोर गुण उपजत जातात. असं करता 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 मग त्यांनी मग अभ्यास, मग ते कुत्रीच्या पिलूची सेवा, मग तिथून ट्रान्सफर झाली इथंच वेलतूर आहे लागून, वेलतूरला राहायचे. मग त्यांनी ठरवून टाकलं का आता नोकरी करायची नाही, सोडून दिला नोकरी. नोकरी सोडून दिल्यानंतर मग या कामामध्ये घुसले. चंद्रपूर का, सुरत का, अहमदाबाद, मोठे मोठे संघ हे जोडले, लोकाला उपदेश देणे, अभ्यास देणे.
हं. हं. हं.
आणि ही जागा मग हे हरिहरनाथाची ही तपोभूमी आहे.
हं.
तपोभूमी असल्यानंतर त्यांनी असं विचार केला की अशा तीर्थाच्या ठिकाणात आपलं काहीतरी एक बनावं.
हं.
मग ज्यावेळेस इथं जी जागा होती खूप कचरा, जंगली काम, कचरा उपडाचा, कसं तरी बसाचा, याच्यामध्ये असे बरेचसे दिवस निघून गेले, पाच सात वर्ष. त्याच्यानंतर गुरुजीनं मग थोडा थोडा विचार केला, कारण या ट्रस्टीमध्ये जे लोक आहेत ते जिल्हा परिषदचे मेंबर, ते सरपंच, ते उपसरपंच, मग कसा करायचा?
हं.
गुरुजींनी सांगितलं एवढी जागा जर आपल्याला मिळाली तर बरं होईल.
हं.
मग ही साफ करता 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 मधात हे उंच होती, बाकीला असंच होता.
हं.
ट्रॅक्टर लावून सगळी आजूबाजूना भरले, जागा लेवल झाली.
हं.
लेवल झाल्यानंतर मग कार्याची सुरुवात झाली. गुरुजी दोन हजार पाचमध्ये गेले, त्यामुळे त्यांच्या याच्यात काहीच करता आला नाही.
हं.
ते गेल्यानंतर हे सगळं झालं. कुठं? नाही नाही, दोन हजार पाचमध्ये ते लिहिले आहे त्याच्याबद्दल. पासष्ट वर्षाचे होते. म्हणून जन्मभूमी डोंगर मौदा आणि कर्मभूमी ही, म्हणजे त्यांनी निवडला का चारी बाजूनं कुठून जरी लोक आले तर आपल्या ठिकाणामध्ये येता आल्या पाहिजे.
अंबोरा. हं.
अ नाही, ते निमित्त आता काही निमित्तच लागते ना मरायला, काहीतरी कारण पाहिजे का नाही मरायसाठी, नाही का? तर असं त्याचा बराच कालावधी गेला आणि गेल्यानंतर हे सगळं मग आम्ही करून घेतला.
पांडुरंग भेटीसाठी आले पांडुरंग, भेट झाली पंढरीच्या विठुरायाची, भेट झाली सख्याची, हाती घेऊन टाळ मृदुंग, हाती घेऊन टाळ मृदुंग, भेटीसाठी आले पांडुरंग, भेटीसाठी आले पांडुरंग. नामा भजना धरू नको सोड, सोड सोड रे काना रे काना माझ्या पदराला धरू नको सोड, साडीला धरू नको सोड रे काना माझ्या पदराला धरू नको सोड. मीरा तू कृष्ण सावळा, मी राधा गोरी, तू कृष्ण सावळा, तुझं माझं जमत या जोड, काना माझ्या पदराला धरू नको सोड, साडीला धरू नको सोड, काना माझ्या पदराला धरू नको सोड, सोड सोड रे काना रे काना पदराला धरू नको, जाऊन सांगेल नंद मामाजीला, जाऊन सांगेल नंद मामाजीला. तुमचीच कोडील तुमचीच खोड काना माझ्या पदराला धरू नको सोड, साडीला धरू नको सोड काना माझ्या पदराला धरू नको सोड. सोड सोड रे काना रे काना माझ्या पदराला धरू नको सोड, साडीला एका जनार्दनी पूर्ण कृपेने, पदराला धरू नको सोड, साडीला धरू नको सोड काना माझ्या पदराला धरू नको सोड. सोड सोड रे काना रे काना माझ्या पदराला धरू नको सोड, साडीला धरू नको सोड काना माझ्या पदराला धरू नको सोड.
आता आपण श्री कोलेश्वर गडाच्या खालतं उपस्थित आहोत. या गडाच्या खालतच ब्रह्मलीन टिनपटे महाराज यांचा आश्रम आहे व इथून थोड्या दूरच हनुमंतरायाचं मंदिर आहे. इथे आपण दर्शन घेऊया. जय जय राम लक्ष्मण जानकी, जय बोलो हनुमान की, जय बोलो हनुमान की, जय बोलो हनुमान की, जय जय राम लक्ष्मण जानकी, जय बोलो हनुमान की, जय जय राम लक्ष्मण जानकी, जय बोलो हनुमान की. आता आपण जाणून घेऊ अंभोऱ्याच्या काही इतिहास हरिभक्त परायण श्री वैद्य महाराज यांच्या मुखातून.
तर हे आंबोऱ्याचा जो इतिहास आहे हा संत ज्ञानेश्वर महाराजाच्या अगोदर आणि मराठीचा जो उगम झालेला आहे, जी मातृभाषा आपली मराठी, तर ती इथून झाली आंबोऱ्यावरून. आणि तो ग्रंथ म्हणजे विवेक सिंधू नावाचा मराठी, आणि त्याच्यानंतर ज्ञानेश्वर, म्हणजे असा इतिहास.
हम्म. हम्म.
मग या तीर्थाचं महत्त्व आहे, कारण ही एक अंबा नावाचा एक राजा होता आणि त्या राजाच्या नावाने जशी अगोदर नावं पडत होते, जसं भारत म्हणजे अशोक चिन्ह, तशासारखा इथं या ठिकाणामध्ये अंबानगरी वैनगंगेच्या तीरी, म्हणजे ही वैनगंगा नदी, वैनगंगेच्या तीरी मनोहर अंबानगरी, तेथे चैतन्येश्वर वास करी सदोदिता.
हो. हम्म. हो.
मग हे तीर्थ निर्माण झाला कसा? हे जे हरिहरनाथ आहे, ज्याला चैतन्येश्वर म्हणतो, चैतन्येश्वर हे काशीचे, त्यांचे आई वडील काशीमध्येच.
पण त्यांचे आई वडील काशीमध्ये असल्यानंतर ते शिवभक्त होते. कोण? हरिहरनाथाचे आई वडील.
आई वडील काशीचे.
हा, काशीचे असल्यानंतर त्याच्या स्वप्नामध्ये गेला का पंधरा पिढ्या होऊन गेल्या, तुमच्या अंशामध्ये एकही बाळ जन्माला आला नाही. हा जो बाळ जन्माला येणार हरिहरनाथ, हा जो बाळ जन्माला येणार काशीमध्ये, पण हा काशीत राहणार नाही, कारण तुमच्या काही पूर्वज जे राजे होऊन गेले त्या राजा लोकांचा इतिहास असल्यामुळे या अंबानगरीत इथं हा राहील.
हं. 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 हं.
जन्म काशीमध्ये होणार, राहणार आंबोऱ्यामध्ये, पण हा अन्न रोज काशीच्या खाणार.
हं.
मग ते निघून आले तर त्यांना एक शिष्य जुळला रघुनाथ नावाचा.
हं. हं.
मग हे ध्यान करायचे, हरिहरनाथ ध्यान करायचे आणि रघुनाथ नावाचा जो त्यांचा शिष्य आहे तो शिष्य रोज येथून काशीला जायचा, रोज काशीला जायचा आणि तिथून गुरुकरिता माधुकरी म्हणून आणायचा आणि रोज गुरुला चाराचा.
हं. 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 हं.
असा बराच काळ लोटून गेल्यानंतर एक दिवस प्रसंग असा आला, श्री एक विद्वान पंडित होते कुठं काशीमध्ये, आतापर्यंत त्यांचाही कोणताही ज्योतिष्यशास्त्र फेल झाला नाही.
हं. हं. काशीमध्ये. हं.
जेव्हा हा रघुनाथ भिक्षा मागायला गेला तर तो पंडित या रघुनाथाला सांगू लागला, आजच्या दिवस म्हणे गुरुकरिता तू हे घेऊन जा म्हणे, काय भिक्षा म्हणजे माधुकरी, आजच्या दिवस घेऊन जा, उद्या तू येणार नाही म्हणे.
हं. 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 भिक्षा. हो. हं.
तर मग हा विचार, उद्या मी येणार नाही म्हणजे नेमकं कसं कसं काय बा.
हं.
तर त्या पंडितांनी याचा भविष्य रघुनाथचा काढला का उद्या बारा वाजे तुझा मृत्यू आहे, म्हणून तू आज घेऊन जा, कारण उद्या तू येणार नाही.
हं. हं. हो. हो.
त्याने ते भिक्षा घेतली.
हो.
भिक्षा घेतल्यानंतर गुरुजवळ आला आणि गुरुनं शिष्याच्या चेहऱ्यावरचा भाव पाहिला, म्हणजे हा नाराज झाला, कारण उद्या मी मरणार आहे आणि माझ्या गुरुला म्हणजे रोज मी काशीवरून अन्न आणतो, म्हणजे माझ्या गुरुचा कसं होईल.
हो. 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 हो.
हा जेव्हा असा विचार करू लागला तेव्हा गुरुनं विचारला, हरिहरनाथाने विचारला, तू असा नाराज काहून आहे? गुरुदेवा म्हणे काहीच नाही, काशीला जेव्हा मी गेलो तर काशीच्या विद्वान पंडित का आतापर्यंत ज्याचा ज्योतिषशास्त्र फेल झालेला नाही आणि त्यांनी सांगितलं आहे का उद्या बारा वाजे तुझा मृत्यू आहे, बस एवढीशीच गोष्ट आहे का म्हणे.
हं.
म्हणे हो, आता एक काम कर, त्यांनी सांगितलं म्हणे बारा वाजे मृत्यू, तिकडले तिकडे सोड, आता मी सांगतो ते माझा ऐक म्हणे.
हं. हो.
गुरुजींनी जेवण केला आणि रघुनाथने जेवण केला आणि जेवण केल्यानंतर गुरुने सांगितलं फक्त माझ्या पायाला पकडून ठेवतो.
हं. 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 हं.
यांनी आरामाच्या निमित्त, योगी पुरुष आरामाच्या निमित्त केला आणि शिष्याला सांगितलं, रघुनाथ तू माझे बस फक्त पाय चिपत राह, सोडूच नको, म्हणजे मला स्पर्श झाला पाहिजे.
हं. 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 पाय हो. हं. हो.
इतक्यामध्ये असं झाल्यानंतर वेळेप्रमाणे ठरल्याप्रमाणे यमराज आला.
हं. हं.
आता गळ्यामध्ये फासा टाकायचा, फासा टाकायचा, पण पाय कोणाच्या हातात आहेत हा प्रश्न जेव्हा पडला की नाही म्हणे, हे तर जमून नाही राहिलं म्हणे, कारण हा योगी महापुरुष आहे.
हं. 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 हं.
हं.
या यमाने सांगितलं येतं काय आमचं चालत नाही म्हणे, नाही चालत.
हं. हं.
येऊन वापस गेले.
हं.
ती वेळ टळली.
हो.
टळल्यानंतर गुरुने सांगितलं, ज्या पंडितांनी तुझ्या भविष्य वर्तन केला, उद्या तू बारा वाजे मृत्यू तुझा आहे, त्याच पंडिताच्या घरी पहिली भिक्षा मागायला जायची म्हणे.
हं. हं. हं.
गेला हा येथून, मृत्यू टळला.
हो. हो.
मृत्यू टळला, कारण योगी पुरुष होते ना.
हो. हो.
मृत्यू टळल्यानंतर त्याच्याच घरी गेला.
हं.
त्याच्याच घरी गेल्यानंतर तो एकदम चकित झाला, म्हणजे हे नेमकं घडलं काय?
हं. हं.
माझा अख्खा आयुष्य गेला, आतापर्यंत माझा भविष्य खोटा हा ठरलाच नाही, पण आज भविष्य म्हणजे कसा का ठरला बा?
हं. हं. हं.
म्हणून तो पंडित इथं आला
हं. आंबोऱ्याला.
आंबोऱ्यात.
हं.
का असा कोण आहे मृत्यू हटवणारा, रघुनाथ तुझा गुरु कोण आहे?
हं. हं. हं.
त्या गुरुच्या भेटीकरिता हे इथं आले.
हं. हं.
जयतपाळ नावाचा राजा आणि ते पंडित.
हं. हं.
तेव्हा यांनी पाहिलं की नाही म्हणे, हे तर मूर्ती वेगळी आहे, तपश्चर्या.
हं. हं. हं.
तेव्हा त्यांनी यांना नमस्कार केला आणि सांगितलं का खरंच तुम्ही धन्य आहात.
हं. हं. हं.
म्हणजे मृत्यू जरी असेल पण जे सद्गुरू ओरिजिनल आहेत त्यांची जर कृपा झाली तर काळ त्यांच्या जवळही जाऊ शकत नाही.
हं. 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 जी. हो.
आणि मग यांची तपश्चर्या पाहिल्यानंतर आईला शब्द दिला होता का जेव्हा तुझा मुलगा हरिहर ना जेव्हा आंबोऱ्यामध्ये राहील तर मी चैतन्यस्वर नावाने माझे जे पिंडलिंग आहे चैतन्यस्वर नावाने तुमच्या पंधरा पिढ्याचा पुण्य असल्यामुळे आणि हा तपस्वी असल्यामुळे मी काशीवरून आंबोऱ्याला राहील.
हं. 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 आंबोऱ्याला.
म्हणून ती जी पिंडी आहे वरती मंदिरावर ती अशी उगम पावलेली आहे, मांडलेली नाही आहे.
हं. हं. हो.
हा असा हा सुंदर आंबोऱ्याचा. मग आमच्या गुरुजीच्या लक्षात आला तिंपटे बाबाच्या का एवढा पवित्र ठिकाण आहे, पंचगंगेचा उगम आहे, इकडे तिकडे कुठंतरी आपण जात असतो, फिरतो, पण आपल्या जवळचा तीर्थ राहून आपल्याला माहीत नाही.
हो. हो. हं. हं. हं.
म्हणून गुरुजी आमचे तपश्चर्या करायची जिथं मंदिर बनला आणि त्याचं स्वप्न होतं का बापू ज्याला सर्व विश्वधर्म असा आपण एक मंदिर बनवू.
हो. हो. हं. हो.
पण कधी कधी इतिहास असा बनतो जीवनामध्ये, थोर पुरुष निघून गेल्यानंतरच काही गोष्टी घडतात.
हो. हो.
बरोबर आहे.
हो.
जगन्नाथ बाबा तुमच्यातून जेव्हा निघून गेले तेव्हा तुम्हाला उपरती झाले का इथं काहीतरी करावा, जिवंतपणी करता आला का?
हो. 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 नाही.
नाही.
हं.
कारण त्यांचे जे अनुभव असतात, त्यांचे जे चमत्कार असतात, चमत्काराला माणूस नमतो आणि नमतच नाही, त्याच्यातून आपल्याला फायदा काय मिळाला, आपण होतो कसा, काय कसा, तेव्हा मनुष्य हा एक सद्धर्माला जुळत असतो.
हं. हं.
असा सुंदर पंचगंगेचा असा हा उ- उगम आहे.
हं.
आता नदी आहे असा भरलेला आहे म्हणून आता प्रत्येक एक एक नदी अशी दिसत होती.
हं. कोणकोणत्या नद्या आहे महाराज इथं?
नदीचं नाव सांगा, नदीचं नाव सांगा.
हं.
हां, एक आली आहे कन्हान, बरोबर आहे.
हं. हो.
दुसरी आली वैनगंगा, तिसरी नागपूरहून निघाली अं, जशी नागनदी, बरोबर आहे.
हो. हो. नागनद्या. हो.
आणि एक आहे आम आम नदी आणि एक आहे मरू नदी.
हो. हो. हो.
हो.
असा पाच गंगेचा हा उगम आहे.
हो.
म्हणून पवित्र हा जो ठिकाण आहे तर संताची हा कोणताही तीर्थ संत म्हणजे परमपदाला पोहोचले की ज्यांना काही संसाराचा भान नाही, त्याच्यामुळे या तीर्थाला महत्त्व, स्वयं प्रगट झालेली मूर्ती आहे.
हो. हो. हं. हं. हो.
हा असा आंबोऱ्याचा हा चरित्र असा सुंदर आहे.
हो. खूप खूप धन्यवाद.
<laughs>
हां.